हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्वेलरी हा स्त्रियांचा जीवनातील अविभाज्य भाग. दागिन्यांमध्ये वेगवेगळे प्रकार नेहमीच पाहायला मिळतात. बदलत्या काळानुसार दागिन्यांना वेगवेगळे स्वरूप देण्यात आले आहे, पण आजही पारंपरिक दागिन्यांच्या डिझाईन्स आपल्याला नवीन स्वरूपात पाहायला मिळतात आणि आता तर पारंपरिक दागिने नव्याने ट्रेंड करत आहेत. जसे आपण फॅन्सी डिझायनर साड्यावर फॅन्सी दागिने घातल्यावर मॉडर्न लुक मिळतो, त्याचप्रमाणे काठपदर, पैठणी, सिल्क साड्यांवर पारंपरिक दागिने घातले तर लुक खूपच आकर्षक दिसतो. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेला एक नवीन लुकचा दागिना आपण पाहणार आहोत, तो म्हणजे चंद्रिका choker. सध्या असे चंद्रिका choker नेकलेस खूपच फॅशनमध्ये आहेत. या चंद्रिका choker ला चंद्रिका साज किंवा चंद्रिका नेकलेस असेही म्हणतात. चंद्राच्या पेंडेंटने आकारलेले चंद्रिका choker खूपच सुंदर दिसतात. यामध्ये चंद्राच्या कोरीवर नाजूक नक्षीकाम केलेले पाहायला मिळते आणि त्यावर परफेक्टली मॅच होणारी इयरिंग्सही मिळतात. राजेशाही सौंदर्य, परंपरा यांचा अनोखा मेळ या नेकलेसमध्ये पाहायला मिळतो. अशा प्रकारचे हँडमेड मोती वर्क केलेले चंद्रिका नेकलेसही खूपच गॉर्जस आणि स्मार्ट दिसतात. चंद्रकोर पेंडेंट आणि मोत्याच्या कॉम्बिनेशनमध्ये हे असे चंद्रिका नेकलेस खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला पारंपरिक दागिन्यांमध्ये न्यू आणि फॅन्सी असे काही हवे असेल तर तुम्ही असे चंद्रिका नेकलेस नक्कीच ट्राय करू शकता. अनेक अभिनेत्रींनी असे चंद्रिका नेकलेस काठपदर, पैठणी साडीवर पेअर करून मॉडर्न स्टायलिश लुक क्रिएट केलेला पाहायला मिळतो. तुम्ही देखील असे सेलिब्रिटी लुक रिक्रिएट करून वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न या चंद्रिका नेकलेसमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. लॉंग आणि शॉर्टमध्ये हे असे नेकलेस पाहायला मिळतात. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 2.5 ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर व नाजूक असे स्टायलिश सोन्याच्या कानातल्यांचे डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंडमध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.